नमस्कार. आज लातूर रक्तदान महोत्सवाला मी आत्ताच भेट दिलेली आहे. लातूर रक्तदान महोत्सव हे केवळ एक नाव न राहून खऱ्यानेच इथे उत्सवाचं आणि महोत्सवाचं रूप आलेलं आहे. तर या अशा अनोख्या हा जो एक वेगळा प्रपंच यांनी केलेला आहे, वेगळ्या 11 संघटना आहेत, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाच्या संघटना या लातूर जिल्हा वकील मंडळ, लातूर जिल्हा न्यायिक अधिकारी व विधी सेवा प्राधिकरण, लातूर जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ, लातूर जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघ, Lions Club of City Latur, Saptaphere Matrimony Maharashtra, विद्यार्थी कृती हक्क समिती, राजमुद्रा अकॅडमी, अखिल भारतीय अधिवक्ता परिषद लातूर, आपले आरोग्य आपली जबाबदारी लातूर, Vicharvahini Education and Welfare Society Latur आणि HDFC अशा विविध संघटनांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलंय. विशेष गोष्ट म्हणजे इथे रक्तदान केल्यानंतर एक हेल्मेट अतिशय सूचक असं गिफ्ट दिलं जातं यांच्याकडून, ऑर्गनायझर्सकडून. आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं की 5 लाखाचा एक फ्रीमध्ये इन्शुरन्स दिला जातोय. मला असं वाटतं की या महोत्सवाची जी ऑर्गनायझिंग टीम आहे, आमचे गणेशजी असतील, योगेशजी असतील, या प्रत्येकाने अतिशय विचारपूर्वक आणि लातूरमध्ये जो रक्ताचा तुटवडा आपल्याला जाणवतोय तो तर पहिला मुद्दा आहेच आहे, पण त्याबद्दल बरोबर ॲक्सिडेंटल डेथ ज्या रक्त लगेच न मिळाल्यामुळे होतात, तर त्याच्यासाठी हेल्मेटचं देणं आणि महत्त्वाचं म्हणजे तशी काही दुर्दैवी घटना घडली तर हेल्थ इन्शुरन्स असावा 5 लाखाचा, तर ह्या सॉरी अपघातकालीन इन्शुरन्स देत आहेत. तर हा जो एक मोठा आजचा हा महोत्सव आहे त्याच्यासाठी सर्व रक्तदात्यांचे मनस्वी आभार आणि अभिनंदन. मला इथे येऊन या रक्तदात्यांना, देव कुठे असतो माहिती नाही, पण हा रक्तदाता हा त्या त्या कुटुंबासाठी हा देव असतो. तर अशा सर्वांना भेटण्याचा, त्यांना साक्षात त्यांना नमन करण्याचा मला आज ही संधी दिली त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानते. आणि त्याबरोबर आज आपला भारताचा संविधान दिवस आहे, त्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यासोबतच विशेष म्हणजे आज कोर्टाच्या प्रांगणात आम्ही आहोत आणि आज लॉ डे आहे, तर माझ्या सर्व वकील बंधू भगिनींना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि मिल्क डे पण आहे, मला वाटतं तीन डे हे झालेले आहेत. तर अशा या अतिशय छान अशा दिवशी लातूर रक्तदान महोत्सवाचा हा कार्यक्रम संपन्न होतोय. संयोजकांना मनस्वी अभिनंदन. आणि हा एक वार्षिक दरवर्षी 26 तारीख ही आपल्या लातूरच्या लातूर रक्तदान महोत्सवाशी ह्या दोन्ही एकच आहेत असं वाटावं की काय, अशी आपण सर्वांनी प्लॅन करूया. आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन आपली रजा घेते. नमस्कार, धन्यवाद.